आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी कालच्या कल्याणमधल्या प्रकरणातील deshmukh बांधवांचं कौतुक करावं असं वाटतं. आपली भांडणं नसताना देखील एखाद्यावर अन्याय होतोय आणि त्या अन्यायाविरुद्ध उभं राहण्यासाठी ही दोघं तिथे धावून गेली आणि हीच शिकवण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि आपल्या महाराष्ट्राने दिली. तुम्ही marathi माणसं झोपडपट्टीत राहतात, तुमच्यासारखी छप्पन्न marathi माणसं माझ्याकडे झाडू मारायला आहेत. चीफ मिनिस्टरच्या ऑफिसमधून एक फोन केला ना तर तुमचं marathi निघून जाईल. हे वाक्य आहे एका परप्रांतीय माणसाचं एका marathi माणसासाठी, आणि तेही marathi माणसाच्या महाराष्ट्रामध्ये. काल kalyanमधल्या shukla या परप्रांतीय माणसाने काय पराक्रम केला हे सगळ्यांना माहिती आहे आणि आता तो मी तुम्हाला सगळ्यांना सांगत बसणार नाही. पण हे आता सर्रास चालू आहे. तुम्हाला नोकरी द्यायची आहे पण marathi माणूस नकोय, घर द्यायचंय पण marathi माणूस नकोय. पण हे सगळं कुठं चाललंय तर marathi माणसाच्या महाराष्ट्रामध्ये. कालच्या प्रकरणातल्या शुक्लाला marathi माणसाचा द्वेष आहे. तो marathi माणसाला मारण्यासाठी गुंड आणू शकतो, पण हा shukla कामाला कुठे आहे तर mtdc मध्ये, maharashtra tourism development corporation मध्ये. या शुक्लाला marathi माणसाने भरलेल्या टॅक्स मधला पगार चालतो, पण marathi माणूस चालत नाही. चीफ मिनिस्टरांना फोन करून तुमची marathi काढेल असं तो म्हणतो, पण अरे shukla, चीफ मिनिस्टर हे देखील आमचेच, आमच्याच मातीतला एक marathi माणूस आहे. अशा प्रवृत्तीच्या परप्रांतीयांना एकच सांगणं आहे, आम्ही कोणी तुम्हाला निमंत्रण देऊन बोलवलं नव्हतं. तुम्ही तुमची पोटं भरायला या marathi माणसांच्या महाराष्ट्रात आलाय. तुमची पोटं आणि तुम्हाला हा marathi माणसांचा maharashtra पोचतोय, तर या marathi माणसांची थोडी तरी कदर करा. याच marathi माणसाने दिल्लीचेही तख्त राखलं होतं, त्यामुळे या marathi माणसाच्या साधेसुधेपणाचा फायदा घेऊ नका आणि त्याला कमी लेखू नका. आजही या marathi माणसाच्या अंगात तेच रक्त आहे ज्यांनी अटकेपार झेंडे लावले होते.